भैयांनी, धीरजनी पुढे पुढे चालवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय की कधीही बोलताना कुठल्याही व्यक्तीशी वैयक्तिकरित्या टीका करू नये. आजकाल राजकारणामध्ये कुठल्या कुठल्या पातळीला भाषणं जातात हे पाहून खरंच दुःख होतं की जो महाराष्ट्र एका काळी अशा दिग्गज नेत्यांनी गाजवलाय, त्यांच्या भाषणांनी गाजवलाय, तो काळ आता आपल्याला फारसा दिसत नाहीये. तो काळ आपल्याला परत आणण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट म्हणजे साहेब मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा लातूरला आले त्या मांजरा सहकारी साखर कारखान्यावरती त्यांचा सत्काराचा कार्यक्रम होता. ते एअरपोर्टवरून डायरेक्ट कारखान्यावरती गेले. आम्ही स्टेजवरती बसलो होतो पाठीमागे. साहेब आले आणि देवळात गेले नाहीत ते, पहिल्यांदा स्टेजवर दादा बसले होते. दादांच्या पायावर आपलं टेकवलं, त्यांचा आशीर्वाद घेतला, त्यांनी भाषण सुरू केलं. भाषण सुरू केल्यानंतर ते थोडेफार गहिवरले, त्यांच्या डोळ्यात अश्रू आलं, भाषण थांबलं. एवढी लोकं ऐकत होती, सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू होते. काय आता पुढे करायचंय कोणालाच माहिती नव्हतं, कारण की साहेब बोलत नव्हते. त्यावेळेस काका मला आठवतंय, काका उठले, काकांनी टाळ्या वाजवल्या आणि साहेबांनी म्हणले, come on, you can do it. एका भावानी दुसऱ्या भावावर कसं वागलं पाहिजे हे आपल्याला याचं उदाहरण इथंच आहे. ही जी दुसरी भूमिका असते की भाऊ म्हणून, की साहेबांनी आणि दिलीपराव साहेबांनी भाऊ म्हणून एकमेकांना कसं जपलं. भावाभावामध्ये आपण नेहमी बरेच लोक असे विचार करतात की आपल्या भावापासून आपल्याला काय मिळेल, पण या दोघांनी असा कधीच विचार केला नाही. आपल्या भावाला आपण काय देऊ शकतो, आपल्या भावाला आपण साथ कशी देऊ शकतो, हीच भावना दिलीपराव देशमुख साहेब आणि vilasraodeshmukh साहेब यांनी कायम ठेवली.